वर्धा पोलीस भरती दोन हजार चोवीस जी काल परवा पेपर झालेला आहे त्यामध्ये विचारलेला प्रश्न आहे, सहा मीटर लांब, दोन पॉईंट पाच मीटर उंच, झिरो पॉईंट पाच मीटर रुंद अशी भिंत बांधायची आहे. यासाठी पंचवीस सेंटीमीटर लांबी व पंधरा सेंटीमीटर रुंदी व दहा सेंटीमीटर उंचीच्या किती विटा लागतील, अशा प्रकारचा प्रश्न आहे. तर बघा, ह्याच्या आधी व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगायच्या आधी आपण एक फरशा म्हणून व्हिडिओ टाकलेला आहे. फरशा आणि म्हणजे ज्याला टाईल्स पण म्हणू शकतो आपण, फरशा आणि विटा अशा प्रकारचा एक व्हिडिओ बनवलेला आहे जो फक्त मेंबरशिपवाल्यांसाठी अवेलेबल आहे आणि ही मेंबरशिप फक्त एकोणसाठ रुपयामध्ये अवेलेबल आहे. म्हणजे फक्त एकच व्हिडिओ नाही, खूप सारे व्हिडिओ आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे, सर्व पोलीस भरतीला आलेले प्रश्न कन्सेप्टसहित सांगितलेले आहेत. म्हणजे जेवढे फरशा आणि विटावरती प्रश्न आलेले आहेत किंवा घनाच्या टाईपमध्ये सर्व गणितं त्यामध्ये घेतलेले आहेत. ठीक आहे, तर हे गणित बघा. आता भिंत म्हणजे कशी असते, भिंत असते थ्री डी, तीन डायमेन्शनल, किंवा कुठलाही एक गोष्ट घेतली तुम्ही जी क्यूब क्यूबच्या फॉर्मॅटमध्ये असते. क्यूब म्हणजे थ्री डीच म्हणू शकता तुम्ही, एक प्रकारे घनासारखी असते. म्हणजेच कशी अशा प्रकारची भिंत असणार आहे. बघा, विटा विटांपासून भिंत बनते, पण ही काय आहे, एक समजा एक भिंत बांधली तर ही कशी असते, ह्याच्या आतमध्ये जेवढा स्पेस लागणार आहे ते सर्व विटांनीच व्यापलेला असणार आहे, कारण की आपल्याला सिमेंट आणि बाकीच्या गोष्टी दिलेल्या नाही आहे. एक गणितामध्ये सिमेंटचा पण विषय होता, तो सुद्धा गणित आपण इथे घेतलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. तर हे असणार आहे तुमचं काय, तर हे असणार आहे तुमचं आतमधला भाग, पूर्ण घनफळ असणार आहे. आणि वीट पण कशी असणार आहे, ही ग वीटसुद्धा थ्री डीच ह्याच्यामध्ये असणार आहे. तर ही वीटसुद्धा तिला पण स्वतःचं घनफळ असणार आहे. म्हणजेच तुम्ही म्हणू शकता की जर तुम्हाला एवढं पूर्ण घनचं घनफळ भरायचं आहे, म्हणजे पूर्णच विटा भरायच्या आहेत, तर हे घनफळ, ह्या घनफळासाठी सूत्र काय आहे, लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. आणि सेम सूत्र विटांसाठी पण असणार आहे, कारण की दोघांच्या आकृत्या सेम आहे. म्हणजे सेम लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची. ठीक आहे, हे दोन्ही फॉर्म्युला सेम असणार आहे. पण ह्याच्यामध्ये काय, हा मोठा घन आहे, पण ह्याच्यामध्ये किती विटा बसणार आहे, तर आपण समजूया की एका विटेचं घनफळ एवढं आहे गुणिला एन विटा बसणार आहे. ठीक आहे, गुणिला एन म्हणजे एका विटेमध्ये एका विटेचं घनफळ बसणार आहे, तशा किती विटा बसणार आहेत. तर बघा, इन शॉर्ट तुम्हाला म्हणलेलं आहे की ह्याचं घनफळ पूर्ण ह्याने भरायचं आहे, तर किती विटा लागतील, किती विटा लागतील. तर ह्याचं घनफळ काय आहे, लांबी गुणिला रुंदी, मोठ्या भिंतीचं, भिंतीचं घनफळ, भिंतीचे घनफळ कसे दिलेले आहे बघा, सहा मीटर गुणिला दोन पॉईंट पाच मीटर गुणिला झिरो पॉईंट पाच मीटर बरोबर कशाचं घनफळ, विटांचे घनफळ, विटांचे घनफळ गुणीला किती विटा घेतल्या आपण, एन काय दाखवतोय मी इथे, विटा किती घेतल्या आपण, ठीक आहे, किती विटा घेतल्या म्हणजेच तो एन दाखवत आहे आपण, ठीक आहे इथे. तर हे दोन्ही काय करायचं आहे, पूर्ण समान करून घ्यायचं आहे. तर विटांचे घनफळ काय असणार आहे, सेम लांबी गुणीला रुंदी गुणीला उंची. तर ह्याची लांबी कशी आहे, पंचवीस सेमी गुणीला पंधरा सेमी गुणीला दहा सेमी, ठीक आहे, एवढी यांचं घनफळ आहे गुणीला एन किती विटा लागल्या, ठीक आहे. तर आता काय करूया, हे मीटरमध्ये आहे सगळं, पहिले बघून घ्या, हे मीटरमध्ये आहे सर्व, इकडे सेंटीमीटरमध्ये आहे. तर काय करूया आपण, सर्व मीटरचं सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करूया. तर सर्वप्रथम एक मीटर म्हणजे किती, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतं, ठीक आहे. एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर असतं, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. तर सहा गुणीला शंभर सेंटीमीटर गुणीला अडीच गुणीला शंभर सेंटीमीटर गुणीला झिरो पॉईंट पाच गुणीला शंभर सेंटीमीटर बरोबर किती, तर बरोबर पंचवीस सेंटीमीटर. आता हे सेंटीमीटर समान झालेलं आहे म्हणून काही लिहित नाही, ठीक आहे. पंचवीस गुणीला पंधरा गुणीला दहा गुणीला एन. तर आता बघा यांचा गुणाकार करून घ्या. सहा गुणीला शंभर जशाल तसा लिहितो मी, गुणीला दोन पॉईंट पाच गुणीला शंभर, तर दोन पॉईंट पाच गुणीला शंभर म्हणजेच किती, तर हा शून्य जर कटला तर पॉईंट इथला हटतो, म्हणजे पंचवीस गुणीला दहा होतात, पंचवीस गुणीला दहा होतात म्हणजेच किती, अडीचशे. तर अडीचशे गुणीला झिरो पॉईंट पाचचं तसंच सेम तसंच गुणीला शंभर जर केले तर हा शून्य कटला तर इथे पाच होतो आणि पाच गुणीला दहा म्हणजेच किती होतील, पन्नास. बरोबर काय, तर बरोबर हाच भाग येणार आहे, ठीक आहे, हाच भाग पंचवीस गुणीला पंधरा गुणीला दहा. तर आता काय करणार आहोत, हा भाग न लिहिता आपण गुणीला एन म्हणजे फक्त ह्या साईडला एन ठेवणार आहोत आणि हा जो पूर्ण भाग आहे आपण काय करणार आहोत, इक्वल टू म्हणजे हे बरोबरचं चिन्ह आहे त्या बाजूला पाठवणार आहोत. त्या बाजूला पाठवलं तर हा सगळं गुणाकारातला भाग हा कशात जातो, भागाकारात जातो. पंचवीस गुणीला पंधरा गुणीला दहा, तर बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दहा अडीचशे, इथे दहासाठी हा शून्य कटला, हा शून्य कटला, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, तर तीन एक तीन, तीन दोन्ही सहा. आता काय उरलेले आहेत बघा, एन बरोबर किती, तर इकडे उरले दोन, दहा आणि शंभर. दोन गुणिला दहा गुणिला शंभर किती होतील? दोनवरती एक, दोन आणि तीन शून्य, एक, दोन आणि तीन शून्य. म्हणजे किती विटा लागल्यात आपल्याला? एकूण दोन हजार विटा लागलेल्या आहेत. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असणार आहे. बघा, जर कोणाला आमच्या गरजवंत विद्यार्थ्यांना जर कोणाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज हवी असेल तर ही सिरीज तुम्हाला कुठे बघायला भेटेल? तर आपले यूट्यूब चॅनलला जॉईन करा. तुम्ही यूट्यूब चॅनलला जॉईन करण्यासाठी पहिले तुम्हाला माझं चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. सबस्क्राईब केल्यानंतरच तुम्हाला जॉईनचं ऑप्शन ओपन होणार आहे आणि या जॉईन बटनावरती क्लिक केलं तर तिथे फक्त एकोणसाठ रुपयामध्ये ही मेंबरशिप अवेलेबल आहे. जर तुम्हाला तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर ॲट the rate गणितच गणित एक असं म्हणून सर्च करा. तिथे तुम्हाला मॅथ्सचा डाऊट ग्रुप भेटेल. त्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवा. जर व्हिडिओज अवेलेबल असतील तर नक्कीच तुमच्यापर्यंत सोल्युशन पाठवले जाईल. धन्यवाद.